हां, आता अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण आपल्याला घाम येणं किती महत्वाचं आहे, बरोबर? आता आपण त्याच्यापेक्षा महत्वाचा पार्ट बघणार आहोत. आजचा सब्जेक्ट काय माहिती आहे? प्राणवायू, म्हणजे ज्यामुळे आपण जगतोय, ओके, तो प्राणवायू, ओके, तो आपण जास्त कमी कसा घेतो, काय काय प्रॉब्लेम्स आहेत. आता पहिला प्रश्न काय आहे, आपल्याला जांभळी का येते, बरोबर ना? आपण रोज जांभळ्या घेतो, पण ती जांभळी का येते जाणून घ्यायचं आहे ना. दुसरा प्रश्न काय आहे, घाबरल्यावर किंवा एकदम स्ट्रेसमध्ये असल्यानंतर आपला श्वासोच्छवास का वाढतो? कारण आहे ना त्याला, ते पण कारण बघणार आहे आपण. तिसरा प्रश्न काय आहे, लहान मुलांचा जो हार्ट रेट आहे किंवा श्वासोच्छवासाचा रेट आहे, हार्ट रेट पण जास्त असतो आणि श्वासोच्छवासाचा पण रेट जास्त असतो का? किंवा म्हाताऱ्या माणसांचा श्वासोच्छवास किंवा हार्ट रेट हळूहळू कमी होतो, तो का होतो ते आपण जाणून घेऊ. आणि चौथा प्रश्न आहे, तहान लागल्यावर बघा घशाला जर कोरड पडली तर आपला श्वासोच्छवास वाढतो, किंवा जर कोरड पडल्यानंतर जर पाणी पिलं तर श्वासोच्छवास कमी होतो. तर ह्याच प्रश्नांचे उत्तर आपण आज जाणून घेणार. आता आपण त्याच्या अगोदर जाणून घेऊ की नेमकं आपण श्वास घेतो, प्राणवायू आतमध्ये घेतो तो कशासाठी, तो नेमकं काय काय करतो आतमध्ये. ओके, पहिलं तर तुम्हाला मी अगोदर सांगितलंय C plus O2 is a exothermic reaction, म्हणजे त्याच्यातून आपल्याला एनर्जी भेटते. सगळ्यात महत्वाचं कारण तेच आहे, मेटाबॉलिझम म्हणतात त्याला. ओके, अन्नपचन सेल्युलर लेवलला कसं होतं ते पण बघितलं, अगोदरचे व्हिडिओ रेफर करा पाहिजे. ओके, ज्यांनी बघितले नसतील त्यांनी. ओके, सी आपल्याला कार्बन कशातून भेटतो? ग्लुकोजमधून भेटतो. आपण जे काय खातो त्याचं ग्लुकोज बनतं, त्याच्यातून कार्बन भेटतो. ऑक्सिजन आपण वरून घेतो. C plus O2 झाला की त्याच्यातून आपल्याला एनर्जी भेटते, ती एनर्जी आपले स्नायू वापरतात, काम करतो आपण त्याचं. ओके, हा सगळा थोडक्यात. आता केमोरिसेप्टर्स असतात बघा. आता ह्या ऑक्सिजनची लेवल जर प्रॉपर ठेवायची आपल्या शरीरामध्ये, कारण हे सगळे कामं करतो ऑक्सिजन, तो जर नसेल तर अवघड होईल, होय ना? अवघड होईल म्हणजे आपण डायरेक्ट सगळ्या बंद होतील प्रक्रिया आपल्या शरीराच्या. मग ते ठेवण्यासाठी केमोरिसेप्टर्स नावाचे सेन्सर्स आहेत आपल्या शरीरामध्ये. सेन्सर्स म्हणजे काय, सेल्स आहेत केमोरिसेप्टर्स. त्या काय करतात माहिती आहे का? त्या मॉनिटर करतात ऑक्सिजनची लेवल आणि कार्बन डायऑक्साईड आणि pH level. pH म्हणजे ॲसिड लेवल. आता कार्बन डायऑक्साईड जर जास्त झाला तर अवघडच आहे ना, तो बाहेर टाकला पाहिजे ना. आपण उच्छवास करतो त्यावेळेस कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतो. मग जर कार्बन डायऑक्साईड जर जास्त झालं तर ते काय करतात, वाढवा रे, श्वासोच्छवासाचा रेट वाढवा, ऑक्सिजन कमी पडला वाढवा रेट, जास्त झाला आरामात श्वास घ्या, काही प्रॉब्लेम नाही. ओके, या सगळ्या गोष्टी कोण करतं? केमोरिसेप्टर्स नावाचे सेन्सर आहेत आपल्या शरीरात. आता तुम्ही बोलणार ते pH काय आहे? pH म्हणजे ॲसिडिटी लेवल आहे आपल्या शरीराची. ती ॲसिडिटी लेवल भरपूर महत्वाची आहे बघा.
का माहिती आहे? आपल्या ब्लडमध्ये, आता हे ब्लडमध्ये असते, ब्लडमध्ये ऑक्सिजन लेवल आणि CO2 level हे सगळं ब्लडचं आहे. तर ब्लडमध्ये हे जे ऑक्सिजनचे मॉलिक्यूल वाहून नेतात ना आपल्या लंग्समध्ये आपण श्वास घेतो, लंग्स ॲब्सॉर्ब करतात ऑक्सिजनला आणि ऑक्सिजन वाहून नेण्याचं काम कोण करतं? ब्लड. आता ते ब्लडमध्ये डिझॉल्व करायचे किंवा पकडून धरायचे आणि घेऊन जायचं. घेऊन जाणारं कोण आहे त्यांना गचंडी पकडून ऑक्सिजनला? प्रोटीन्स. आता ते प्रोटीन्स ऑक्सिजन घेतात आणि तिकडे नेऊन सोडतात जिथे पाहिजे तिथे. जिथे समजा ज्या पेशंटला पाहिजे, समजा इथे जिथे ताकद जास्त पाहिजे तिथे जास्त ऑक्सिजनचा पुरवठा केला जातो. ओके, काम करताना आता इथे नेऊन सोडले, मग तो सोडायचा आणि घ्यायचा. परत काय घ्यायचंय त्यांना रिटर्न? कार्बन डायऑक्साईडचा मॉलिक्युल उचलायचा आणि परत लंग्समध्ये नेऊन सोडायचा आहे. मग लंग्समधून तो आपला बाहेर येतो. ही सगळी घेवाण देवाण दळणवळणाची प्रक्रिया चालते. प्रोटीन्स असतात एक प्रकारचे. आता त्या प्रोटीनची लेवल कशावर अवलंबून असते? त्या पर्टिक्युलर प्रोटीनची लेवल पीएच लेवलवर अवलंबून, ऍसिडच्या लेवलवर. ऍसिडची जर लेवल कमी जास्त झाली तर प्रोटीनचा प्रॉब्लेम होणार आहे. मग आपल्याला म्हणजे हे सगळं असं एकमेकात अडकलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला तीन गोष्टींची गरज आहे. पीएच लेवल, त्यामुळे श्वासोच्छवास कमी जास्त करावा लागतो त्याच्यासाठी. जर पीएच लेवल जरी कमी जास्त झाली तर श्वासोच्छवास कमी झाली तर वाढवायला लागतो, कारण त्याची जी ॲब्सॉर्ब करण्याची ताकद आहे ऑक्सिजनला घेऊन जाण्याची ताकद कमी होते पीएच लेवल कमी झाली तर, वाढली तर त्याचे वाढते. सो असं आहे सगळं. ओके, थोडक्यात तुम्हाला सांगतो की आपण श्वासोच्छवास घेतो म्हणजे नेमकं काय करतो. ओके, आता हा कन्सेप्ट क्लिअर झाला तुमचा. आता पुढे जाऊ. त्याच्या अगोदर आपला तो प्रश्न जांभळी का येते त्याचं सोल्युशन मिळालंय आपल्याला इथं. ज्या वेळेस बघा जांभळी येण्याची वेळ बघा कधी असते, ज्या वेळेस आपल्याला झोपायची वेळ होते त्यावेळेस बॉडी काय मेंदूमध्ये प्रोग्रॅमिंग आहे, चला हा सगळे फंक्शन्स बॉडीचे हळू करा. एक, ओके, झोपायच्या वेळेस हळू करतं फंक्शन. दुसरं, भरपूर भरल्यावर <laughs> भरपूर जर भरलं एकदम जड अन्न, ओके, आता नॉनव्हेज खाणार आहे, आता नॉनव्हेजचं जास्त हे करत नाही, किंवा नॉनव्हेज आणि मैदा हे भरपूर जड आहे शरीराला पचवण्यासाठी, मैदा आणि नॉनव्हेज, पाव वगैरे सगळे जे तुम्ही खाता ते मैदा, ते जड पदार्थ दगडासारखे जर जाऊन बसले तर त्याला पचवायला जास्त एनर्जी लागते. मी हजार वेळा सांगितलं आपल्याला मेटाबॉलिझममध्ये भरपूर जास्त एनर्जी लागते बॉडीला. मग बॉडी काय करते, बाकीचे फंक्शन स्लो करते. जर समजा एखाद्या लेक्चरमध्ये, आता तुम्ही झोपणार नाही <laughs> झोपू नका, पण एखाद्या लेक्चरमध्ये जर आपल्याला रटाळवाणा वाटत असेल किंवा भरपूर खाल्लेलं असेल तर लगेच किंवा जांभळ्या येतात. आता हे जांभळी येणं म्हणजे काय, ह्या ज्या लेवल आहेत CO2, pH, oxygen level किंवा अलर्टनेस, बॉडीची अलर्टनेस पण, ह्या जर लेवल कमी झाल्या ही जर लेवल कमी झाली तर हे काय करतं, किंवा मेंदूला जर मेंदू जास्त गरम झाला तर, दोन चार कारण आहेत, मेंदू जास्त गरम झाला तर, यांच्या लेवल जर कमी जास्त झाल्या तर, ओके. तिसरं जर अलर्टनेस पाहिजे असेल तर, ज्यावेळेस वाटतंय आपण काम करतोय करतोय थकलोय काम, पण आपल्याला तरी पण वाटत आपण कमांड देतो मेंदूला अभ्यास, समजा एखादं काम करत असलो भरपूर थकलो तरी पण आपल्याला पुढे काम करायचं, मग त्यावेळेस आपल्याला जांभळ येते. मग शरीर काय करतं, थोडंसं जास्त श्वास घेतं, ऑक्सिजनची लेवल पुरवठा जास्त होतो आणि सगळ्या काय होतं आपल्या याला जास्त ऑक्सिजन मिळाल्यामुळे टवटवीत होतात सगळे स्नायू आणि परत आपण फ्रेश होतो थोडंसं. दुसरी गोष्ट, ऑक्सिजन जांभळी घेतल्यानंतर आपले जे हे सगळे स्नायू आहेत ना, कुठले जे रेस्पिरेटरी ऑर्गन्स आहेत पूर्ण, जे श्वास घेण्याचे जे सगळे स्नायू आहेत किंवा तोंडाचे, जबड्याचे, ते सगळे असे ताणले जातात. ताणल्यामुळे कसं थोडंसं अंग झटकल्यावर कसं आपल्याला बरं वाटतं, तेच आहे, तोच प्रकार आहे. ओके, म्हणजे हे चार कारण आहेत आपल्याला जांभळी येण्याची. ओके, बघा कसं आहे. ओके, आता जांभळी काय येते हे आपण बघितलं. आता पुढचं, आता हार्मोनल इन्फ्लुएन्स. तुम्हाला अगोदरच्या लेक्चरमध्ये मी राग काय येतो ते लेक्चर बघा तुम्ही, राग काय येतो सांगितलं होतं. ओके, हार्मोनल, आता हार्मोन्स असतात आपल्या बॉडीमध्ये, त्याच्यातलं ॲड्रेनालाईन गेलं मी. तो ॲड्रेनालाईन हे जे हार्मोन आहे ना भरपूर महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस फाईट किंवा फ्लाईट रिस्पॉन्स असतो, म्हणजे ज्यावेळेस थ्रेट असतं आपल्याला, एखादा वाघ किंवा काही आलं किंवा भरपूर घाबरलो आपण, ओके, किंवा भरपूर राग आला, अति उच्च लेवलचा राग आला, त्यावेळेस ॲड्रेनल रश होतं. हे ॲड्रेनल भरपूर करामती बघा, तुम्हाला अगोदर सांगितलं. एक अमेरिकेत घटना घडली किंवा युरोपमध्ये, मला आता एक्झॅक्टली आठवत नाही, मे बी अमेरिकेतच. गाडी आहे ना, 1000 किलोची गाडी त्या पोराच्या अंगावर पडली. जॅक होता त्याला, जॅक निसटला आणि ते पोरगं खाली होतं तिचं आईचं. Can you imagine, त्या म्हातारीने म्हणजे मध्यम वयीन बाईने, लेडीने 1000 किलोची, म्हणजे तिचा एवढा ॲड्रेनल रश झाला, ॲड्रेनल रश, 1000 किलोची गाडी उचलली आणि त्याला बाहेर काढलं. म्हणजे तो संशोधनाचा विषय झाला होता, इंटरनेटवर आहे ती गोष्ट, तुम्ही चेक करू शकता. म्हणजे ॲड्रेनल रश ही गोष्ट एवढी महत्वाची आहे ना, आपण काहीही करून जातो, आपल्या बॉडीच्या आवाक्याच्या बाहेरच्या गोष्टी करतो. तसंच झालं होतं बघा, बाजीप्रभू देशपांडे वगैरे 72 तास खाल्लं नव्हतं त्यांनी काही, जवळजवळ 2 दिवस काही खाल्लं नाही, तरी पण लढाई करत होते, कंटिन्युअस लढाई करत होते. तर त्यावेळेस पण ॲड्रेनल रश झाला होता एकदम. सो ते ॲड्रेनल रश म्हणजे त्यावेळेस आपण अत्युच्च गोष्टी करून जातो. हे बघा, सायंटिस्ट लोकांना ती गोष्ट जास्त स्टडी करता नाही आली, कारण ही ॲड्रेनल रशची जी गोष्ट आहे एकदम टॉप लेवलची ॲड्रेनल, कमी नाही बोलून, थोडा छोटू राग वगैरे ते नाही, एकदम अत्युच्च. तर ते हे जे इन्सिडेंट आहे ना थोडेच होतात, त्याच्यामुळे त्यांना जास्त रिसर्च करता नाही आला. ओके, सो हे ॲड्रेनल रश झाल्यानंतर काय होतं तुम्हाला सांगितलं मी, बॉडी काय काय करते, कॉर्टिझॉल, ॲड्रेनल, त्या राग काय येतो त्या व्हिडिओमध्ये थोडंसं रेफर करा.
थोडक्यात सांगतो तुम्हाला, आपला हार्ट रेट वाढतो, आपली एनर्जी रिक्वायरमेंट वाढते, बॉडी रेडी ठेवते, लिव्हरमधलं जी एनर्जी आहे, ओके, ग्लुकोज किंवा जी बाकीची फॅट्सच्या स्वरूपात जी स्टोअर केलेली एनर्जी ती पटकन भेटते. म्हणजे कसं शरीर लगेच सुसज्ज होतं. एखादी लढाई करायला कसं पटकन लगेच फौज लगेच तयार होते, रेडी होते फौज, तसं क्विक रेडी होतं. ओके, त्याला बोलतात ॲड्रेनल, म्हणजे हार्मोन त्यावेळेस जो ट्रिगर झाला त्यावेळेस मग फुल एनर्जी. आणि मग त्यावेळेस काय, एनर्जी लेवल जर वाढली, गरज जर वाढली एनर्जीची, तर श्वासोच्छवास पण वाढणार आहे ना. आपण तेच बघतो, श्वासोच्छवास का वाढतो, ज्यावेळेस राग येतो किंवा घाबरतो आपण. ओके, लक्षात येते कारण तुमच्या, कारण बॉडीला भरपूर एनर्जीची गरज असते, फाईट किंवा फ्लाईटचा रिस्पॉन्स असतो. सो हेच कारण आहे, ज्यावेळेस आपण जास्त स्ट्रेसमध्ये असो, ज्यावेळेस राग येईल किंवा जास्त फाईट करायची असेल, फ्लाईट करायची असेल, त्यावेळेस आपला श्वासोच्छवास वाढतो. ओके, आता पुढचं हा सगळ्यात महत्वाचं, लहान बेबी मुलं, लहान मुलांचा हार्ट रेट पण जास्त असतो आणि श्वासोच्छवासाचा रेट पण जास्त होतो, जास्त ऑक्सिजनची गरज असते त्यांना. आता तुम्ही विचारणार का? पहिलं कारण, आपलं शरीर पूर्ण वाढलंय, राईट? आपली उंची वाढायची थांबली आहे ना, उंची आणि शरीराची जाडी तर वाढते, पण उंची वाढायची म्हणजे बाकीचे सगळे ऑर्गन डेव्हलप झालेत आपले, पूर्ण बॉडीतले ऑर्गन. जाडी चरबीमुळे वाढते, ऑर्गन नाही वाढत आपले, ऑर्गन तेवढेच राहतात. सो लहान मुलांचे ऑर्गन डेव्हलप होत आहेत हळूहळू, मग त्यांना जास्त एनर्जीची गरज आहे, जास्त ऑक्सिजनची गरज आहे, जास्त प्रोटीन वगैरे इकडे तिकडे घेऊन जायचं आहे, म्हणजे सगळ्या गोष्टींना जास्त गरज आहे. गरज जर जास्त असेल तर तिथं ऑक्सिजनची लेवल पण जास्त पाहिजे. मग हार्ट रेट पण फास्ट काम करत आहे. जर जास्त ऑक्सिजनची गरज आहे एनर्जी तयार करण्यासाठी किंवा प्रोटीन्सने बॉडीचे हे तयार करण्यासाठी, तर मग हार्ट पण फास्ट पंप करतंय आणि ते सगळं ऑक्सिजन पटपट पटपट पट घेऊन जात आहे. ओके, मग त्याच कारणामुळे त्यांचा हार्ट रेट पण जास्त असतो. ओके, आणि त्यांचं ऑक्सिजन म्हणजे श्वासोच्छवासाची प्रक्रिया पण जास्त फास्ट असते. अजून पण कारण आहेत त्याच्यासाठी. ओके, त्यांची ही जी केमो ज्या सेल्स बघितल्या होत्या ना आपण, रिसेप्टर्स, केमो रिसेप्टर्स, त्या सेल पण पूर्ण डेव्हलप झालेल्या नसतात. म्हणजे मेंदूमध्ये जी प्रक्रिया आहे की तुमचा रेग्युलेट करते हा जो श्वासोच्छवासाचा रेट आहे ना कमी जास्त करण्याची, ती ते पण मॅच्युअर झालेलं नसतं, त्याच्यामुळे त्यांना फास्ट ऑटोमॅटिक चालू असतं. आणि दुसरी गोष्ट, हा एक लक्षात घ्या, त्यांची बोन डेन्सिटी कमी असते, म्हणजे त्यांच्या साईजनुसार त्यांचा जो बॉडी आहे ती मोठी असते वजनापेक्षा, म्हणजे वजन कमी असते पण बॉडीचा आकार जास्त असतोय. बघा थोडंसं लक्षात घ्या, का तेवढे भरलेले नसतात त्यांचे स्नायू, तेवढे हाडं भरलेले नसतात, त्याच्यामुळे काय त्यांचा सरफेस एरिया वाढलेला असतो बॉडीचा. ओके, म्हणजे त्वचा जास्त सरफेस एरिया वाढलेला असतो आणि त्वचेमुळे काय होतं, जास्त त्वचा आहे त्यांच्याकडं वजनापेक्षा जास्त, तो जो हे <clears throat> मग त्याच्यामुळे काय होतं? हीट जास्त डिसिपेट होते शरीरातून. हीट जर जास्त, एनर्जीच ना शेवटी, C plus O2 energy आहे ना, तुम्हाला सांगितलं. मग O2 ची रिक्वायरमेंट जास्त लागणार ना जर हीट जास्त डिसिपेट झाली तर, बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी. ओके, तर हे कारण आहेत बघा. म्हणजे लहान मुलं यांचा हार्ट रेट आणि ऑक्सिजन लेवल म्हणजे जास्त का, श्वासोच्छवास जास्त फास्ट का घेतात, त्याच्या विरुद्ध म्हाताऱ्या माणसाचं, हे लय महत्वाचं आहे. ज्यांचं वय वाढत झाले ते थोडं लक्ष द्या. <laughs> आपण म्हातारे जसं जसं होतो तसं हार्ट रेट कमी होतो. ओके, आणि दुसरं काय, ऑक्सिजनची रिक्वायरमेंट पण कमी होते, म्हणजे श्वासोच्छवास सुद्धा आपण कमी घेतो. तर तुम्ही बोलणार का? सगळ्यात महत्वाचं कारण काय माहितीये का? रिक्वायरमेंट. अरे तुमच्या शरीराला एनर्जीची रिक्वायरमेंटच कमी होऊन जाते. पहिली गोष्ट मोबिलिटी, तुम्ही जास्त चालत नाही, पळत नाही, काम करत नाही म्हातारा झाल्यावर. 50च्या पुढची बात करतोय मी, तसं तर 50 सुद्धा म्हातारा नाहीये, पण आजकाल काय परिस्थिती आहे तशी. ओके, <laughs> बाहेरचं खाणं खाऊन असो. सो जे म्हातारे होत चालले त्यांची एनर्जीची रिक्वायरमेंट शरीराची कमी असते, मोबिलिटी कमी असते, म्हणजे कमी चालतात, कमी करतात. त्याच्यामुळे एनर्जी रिक्वायरमेंट जर कमी असेल, एनर्जी कोण तयार करतं? ऑक्सिजन घेतो ना आपण, oxygen plus carbon, C plus O2 energy. Okay, त्याच्यामुळे त्यांचा मेटाबॉलिक रेट कमी असतो, म्हणजे पचनाचा रेट पण कमी असतो. पचनाचा रेट कमी, एनर्जी रिक्वायरमेंट कमी, ऑक्सिजनचं करायचं काय? <laughs> ऑक्सिजनची गरजच नाही ना. मग म्हणून त्यांची हळू असते श्वासोच्छवासाची क्रिया म्हाताऱ्या माणसांची. मेटाबॉलिक रेट चांगलं ठेवणं भरपूर गरजेचं आहे बघा, जर तुम्हाला हेल्दी आयुष्य जगायचं आहे तर. त्याच्यासाठी एकच गुरुमंत्र आहे, परत परत तुम्हाला सांगतोय, व्यायाम करा. जेवढा तुम्ही व्यायाम करणार तसं त्या रिचर्ड मॉर्गन सारखं, 93 वर्षाचा रिचर्ड मॉर्गन, त्याचे सगळे ऑर्गन 40 वर्षासारखे फंक्शन करतात. का? व्यायाम करतो दररोज, 20 वर्ष व्यायाम केलाय त्याने कंटिन्युअस, 73 to 93, 20 वर्ष रोज, एखादा दिवस सुट्टी घेतली असेल. बघा तुम्ही रिचर्ड मॉर्गन सर्च करा इंटरनेटवर, किंवा त्याच्यावर मी व्हिडिओ पण बनवलाय, तो पण बघून घ्या तुम्ही डिटेल्ससाठी. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपला प्राण वायू आपण कमी जास्त कसा घेतो, श्वासोच्छवास कमी जास्त कसा होतो. आणखी कारण आहे बघा, स्मोकिंग आणि एअर क्वालिटी. हा, हे पण एक आहे. जर माणूस स्मोकिंग करत असेल ना, सिगरेट पिणारे थोडं लक्ष द्या. <laughs> ओके, पूर्ण म्हणजे इथून तर जे आपलं एअर पूर्ण एअरवेज आहे, ओके, लंग्स पर्यंत हे पूर्ण एअरवेज तुम्ही डॅमेज करतायत, पूर्ण एअरवेज तुम्ही डॅमेज करतायत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे काय होईल, त्यांची ऑक्सिजन खेचून घेण्याची क्षमता कमी जास्त कमी होते, ताकद. एअर क्वालिटी जर पुअर असेल तर ऑक्सिजन पूर्ण आपल्या एअरवेज लंग्स पर्यंत याची ताकद तुम्ही कमी करताय बघा, डॅमेज करताय त्यांना. सिंपल आहे ना, टार पण जातो. ओके, ऍडव्हर्टाईज येते टार, म्हणजे काय, डांबर, टार म्हणजे डांबर तयार होते आतमध्ये. त्याच्यामुळे त्यांची जी हे जे पूर्ण आतली त्वचा आहे त्याची जी किंवा लंग्सची त्याची जी कॅपॅसिटी असते ऑक्सिजन खेचून घेण्याची, ते होलच जर तुम्ही भरून टाकले ज्यांनी खेचतंय ती, तर कसं तुमचं होणार आहे बाबांनो? त्याच्यामुळे तुम्ही जास्त फास्ट श्वासोच्छ्वास घेता. एखादा स्मोकिंग, रेग्युलर स्मोकिंग करणाऱ्याला जर म्हटलं ना चल डोंगर चढायला जाऊ, लागेल त्याची वाट. <laughs> किंवा पळायला जाऊ, स्प्रिंट रनिंग, फास्ट रनिंग करतात ना, स्प्रिंट रनिंग नाही होणार त्यांच्याच्याने. सेम प्रोसिजर होते ज्यावेळेस आपण जास्त पोल्युशन असलेल्या एरियात राहतो, ते सुद्धा स्मोकिंग आहे. त्यांनी काय होतं, आपल्या आतले जे आतडे ते खराब होतात आतमध्ये, किंवा आतडे म्हणण्यापेक्षा आपले जे लंग्स आहेत, ऑर्गन्स खराब होतात, किंवा त्याच्यावर जखमा होतात. बघा, तोंडाला जसं तोंड येतं ना व्हाईट होतं, तशा जखमा होतात आतून. त्या जखमा जर बऱ्या झाल्या नाही तर बरेचसे रोग होतात बघा. ओके, आणि त्या गोष्टीमुळे आपण काय होतं, आपला श्वासोच्छ्वास वाढून जातो त्या लोकांचा. मग अस्थमा होणे, अस्थमा होतो अशा लोकांना हळूहळू, जे जास्त स्मोकिंग करतात किंवा जास्त पोल्युशन एरियामध्ये राहतात अशा लोकांना अस्थमा होतो, हळूहळू डेव्हलप होतो. ग्रॅज्युअल प्रोसेस आहे, लगेच नाही होणार. नाहीतर म्हणणार 20 वर्ष झाले तो स्मोकिंग करतोय, त्यांची विकेट एकदाच उडणार आहे. <laughs> त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका, आतमध्ये काही सिस्टम ठीक नाहीये, वरून चांगला दिसतो. ओके, हळूहळू काळे होत जाते बघा त्यांचं. ठीक आहे, एनिवेज स्मोकिंग करणारे बघा लक्ष द्या, जर हेल्दी आणि आनंदी आयुष्य जगायचं असेल तर ओके, या गोष्टींकडे थोडं लक्ष द्या. स्मोकिंग जर बंद करता आली तर करा. अरे ती किक मिळण्यापेक्षा स्मोकिंगची बाकीच्या गोष्टी करा ना, दुसऱ्यांना मदत करा, हेल्प करा, माझ्यासारखे असे लेक्चर द्या, याच्यात वेगळीच मजा आहे, वेगळाच आनंद आहे ओके, आपलं नॉलेज वाटण्यात. ह्या गोष्टी करा, ते स्मोकिंग सोडा थोडंसं, बघा लक्षात घ्या जमतंय का. आता दुसरं, हा ह्या गोष्टींनी पुढे जाऊन कॅन्सर पण होतो स्मोकिंगवाले, लक्षात घ्या. गव्हर्नमेंट पण बोलतंय, भरपूर ऍडव्हर्टाईज दाखवतंय की कॅन्सर हो सकता है लंग का, फेफड़ों का. आणखी एक प्रश्न तुमचा उत्तर द्यायचा राहिलाय माझा, की घशाला कोरड पडल्यावर आपला श्वासोच्छ्वास का वाढतो? <laughs> Okay, hydration status. आपली पूर्ण जी नलिका आहे ही श्वासोच्छवासाची आणि लंग्स पूर्ण इथून तर इथपर्यंत ही ड्राय होते बघा. जर पाणी हायड्रेशन लेवल प्रॉपरली नसेल तर ड्राय होते. आता 2-3 कारणामुळे ड्राय होते ते. जर ती काय करते, ड्राय झाल्यामुळे श्वासोच्छवास वाढतो. तिला काय वाटतं, हवेत थोडंसं जर आर्द्रता असेल तर आपण घेऊ, म्हणजे शरीराची पाण्याची लेव्हल ठेवण्याचा प्रयत्न करते. बघा किती हुशार आहे शरीर, हवेतली आर्द्रता सुद्धा शोषून घेते, त्याच्यामुळे आपला श्वासोच्छवास वाढतो. ड्रायनेस जर असेल तर ऑटोमॅटिक हे ज्या बोललो ना तुम्हाला <clears throat> chemo receptors automatic त्याचा रिस्पॉन्स म्हणून, ड्रायनेसचा रिस्पॉन्स म्हणून आपला श्वासोच्छ्वास वाढून देतात. त्याच्यामुळे बघा, उन्हाळ्यात जर कधी जास्त तहान लागलेली असेल ना, आपला श्वासोच्छ्वास वाढून जातो. हवेतली आर्द्रता घ्यायचा प्रयत्न करतो आपलं शरीर. किती हुशार आहे बघा. आणि जर आपण पाणी पिलं ना, लगेच बरं वाटतं, गरज मिटते ना, आतली शरीराची पाण्याची लेवल मेंटेन होते. त्याच्यामुळे आपलं शरीर लगेच आपल्या मेंदूला येतं की हळूहळू घे बारबा श्वास, आता काही धोका नाहीये. ओके, धोका चला टळला, आपल्याला पाणी मिळालं. म्हणजे लक्षात घ्या आपल्या बॉडीचे रिस्पॉन्सेस कसे आहेत. ओके, आता कळलं तुम्हाला की आपण पाणी पिलं किंवा कोरड लागल्यानंतर श्वासोच्छ्वास वाढतो आणि पाणी पिल्यानंतर श्वासोच्छ्वास कमी होतो. ओके, पोश्चर आणि दुसरं काय आहे, म्हणजे आपण कसं बसलो, राहतो, झोपलो, म्हणजे आपल्या बॉडीची जी पोझिशन आहे त्याच्यावर अवलंबून आहे आपली, आपण किती श्वासोच्छ्वास घेतो, फास्ट घेतो, स्लो घेतो की जोराचा घेतो. ओके, जर झोपलेलं असेल तर आपले जे हे आहेत त्याच्यावर आपलं पोट वगैरे सगळ्याचा दबाव येतो. ओके, त्याच्यामुळं शॅलो म्हणजे काय म्हणतात, छोटासा श्वास, छोटा श्वास घेतो, मोठा श्वास नाही होत. मोठा श्वास घेतला पोट पण बाहेर येतं बघा, म्हणजे पोट जर बाहेर येतं ते पोटाने दाबलेलं आहे आपले लंग्स झोपल्यावर, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे शॅलो म्हणजे छोटे ब्रिदिंग होते, स्मॉल ब्रिदिंग, मोठी ब्रिदिंग नाही होत झोपल्यानंतर. म्हणजे हे आपले जे पोझिशन्स आहेत बॉडीच्या त्याच्यानुसार सुद्धा आपली ब्रिदिंग होते. आता शॅलो ब्रिदिंग असेल तर फास्ट होते, ओके, आणि मोठी जर ब्रिदिंग असेल तर चांगली होते. सो ब्रिदिंग भरपूर महत्वाची आहे बघा. आता योगामध्ये बऱ्याचशा टेक्निक आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी आपण नंतर बघू योगामध्ये काय काय टेक्निक आहेत ते. पण तुमचे हे जे क्वेश्चन्स आहेत ते लक्षात आले ना? ओके, बघा, लक्ष द्या स्मोकिंग वाले पण, आणि चांगल्या हवेत श्वास घ्यायचा प्रयत्न करा, आनंदी राहा आणि हेल्दी राहा बघा. ओके, धन्यवाद.